श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी आज तुम्हाला उष्णतेबद्दल काही माहिती सांगत आहे. सध्या उष्णता ही खूपच वाढत चाललेली आहे, तर आपण शरीरासाठी कोणती काळजी घ्यायला हवी, काय खाल्ले गेले पाहिजे, कोणते फ्रूट्स, कोणते पालेभाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजे, आपल्या आहारामध्ये जास्त कशाचा समावेश आपण केला गेला पाहिजे आणि कोणती काळजी आपण आपल्या शरीराची घेतली गेली पाहिजे, मी याबद्दल तुम्हाला आज पूर्ण सविस्तर माहिती सांगत आहे. आपण सुरू करूया त्या माहितीला. उष्णतेमुळे शरीरात पाण्याचे प्रमाण हे खूपच झपाट्याने कमी होते, म्हणून काळजी ही घेतलीच गेली पाहिजे, नाहीतर उष्णतेचे अनेक विकार होऊ शकतात. तर त्यासाठी उपाय म्हणजे नियमित प्राणायाम केला गेला पाहिजे, म्हणजेच की उष्णतेचा त्रास हा कधीच होणार नाही. तसेच शरीरात गारवा राहण्यासाठी उजवी नाकपुडी बंद करून डावी नाकपुडी जास्त वेळ चालू ठेवा, कारण ती चंद्रनाडी आहे, त्यामुळे शरीरात गारवा तयार होईल. उजव्याच कुशीवर जास्त वेळ झोपा, त्यामुळे डावी नाकपुडी आपोआप जास्त वेळ चालू राहील. आणि दिवसभरात हलकाच आहार घ्या, तसेच पोट देखील साफ ठेवा आणि पित्त वाढवू नका. माठातील थंड पाणी नाहीतर कोमट पाणी बसून सावकाश गतीने प्या. घटाघटा पाणी पिऊ नये. पेयामध्ये बर्फ वापरू नका, बर्फ हे उष्ण आहे. तसेच सरबतमध्ये तुम्ही आवळा सरबत, कोकम सरबत, लिंबू, मठ्ठा, ताक यांचे सरबत जरूर प्या आणि त्यांमध्ये मीठ वापरताना सेंद्रिय मीठ हे यूज करा. प्रत्येक काम हे सावकाश करा. जेवताना मध्ये मध्ये एक ते दोन वेळा थोडे थोडे पाणी प्या. उन्हातून आल्यावर गूळ पाणी पिले पाहिजे, त्याच्याने उष्णताही राहत नाही. खडीसाखर सोबतच ठेवली गेली पाहिजे आणि थोडी थोडी खाल्लीही पाहिजे. खडीसाखर ही थंड असते. तसेच जिरेपूड एक चम्मच, खडीसाखर एक चम्मच आणि एक ग्लास ताक हे मिक्स करून रोज प्यायला पाहिजे, त्याच्याने उष्णता वाढणार नाही.
तसेच दुपारच्या जेवणात रोज पांढरा कांदा जरूर खाल्ला पाहिजे. कांदा हा उष्णता शोषून घेतो. रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेल तळपायांना चोळावे व बेंबीत देखील टाकावे. तसेच देसी गाईचे तूप नाकात लावणे. उन्हापासून शरीराचे रक्षण करण्यासाठी दुसरी काळजी म्हणजे तुम्ही बाहेर पडताना कॅप, छत्री, गॉगल, सनकोट हे देखील वापरले गेले पाहिजे. तसेच उन्हाळ्यात तब्येत सांभाळा, म्हणजेच की उन्हाळ्यामध्ये बाहेरचे उष्ण पदार्थ काही खाऊ नये. उन्हाळ्यामध्ये कोणते फळं आणि पालेभाज्या यांचा जास्तीत जास्त समावेश आपल्या शरीरामध्ये असला पाहिजे ते आपण बघूया. कोणते फळं हे थंड आहेत, कोणते उष्ण आहेत, तसेच कोणत्या बाल पालेभाज्या अधिक थंड उष्ण आहेत आणि आपल्या शरीरासाठी कोणत्या योग्य आहेत ते आपण बघूया. तर फळांमध्ये कलिंगड, सफरचंद, चिक्कू आणि डाळिंब हे थंड फळं आहेत आणि पालेभाज्यांमध्ये कांदा, तसेच पालक, टोमॅटो, कच्चा टोमॅटो, कोबी, गाजर, मुळा, कोथिंबीर, पुदिना, भेंडीची भाजी, बीट हे सर्व थंड पदार्थ थंड पालेभाज्या आहेत. आणि उष्ण पालेभाज्यांमध्ये आलं, लसूण, कारले, मिरची, वांगे, गवार हे उष्ण आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त थंड पदार्थांचा समावेश आपल्या शरीरात झाला पाहिजे. तसेच पेयामध्ये उसाचा रस हा पिला गेला पाहिजे. उन्हाळ्यात तर शंभर टक्के पिलाच गेला पाहिजे, परंतु बर्फ न घालता उसाचा रस घेतला पाहिजे. तसेच नारळाचे पाणी देखील थंड असते. पंचामृत म्हणजेच की दही, दूध, तूप, मध आणि साखर हे मिक्स करणे हे पंचामृत असते, हे देखील थंड असते. डाळींमध्ये मुगाची डाळ ही थंड असते, तुरीची डाळ आणि चणा डाळ ही उष्ण असते. तसेच ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, काजू, अक्रोड, खजूर हे उष्ण असते.
कॉफी ही थंड असते, चहा उष्ण असतो. तसेच आईस्क्रीम, श्रीखंड हे देखील उष्ण असतात. ही उन्हाची काळजी उन्हाळ्यात ह्या प्रकारची काळजी घेतली गेलीच पाहिजे. त्यामुळे उन्हात उन्हाचे आपल्याला कोणतेही विकार होणार नाहीत आणि आपण स्वस्थ आणि तंदुरुस्त राहू.